मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं चंद्रहार दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक दुसरा एक आदत एक बैल असं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानाचे 10 गट पळून आलेले आहे मित्रांनो. तरी आपण या 10 ते 12 गटामध्ये कोणकोणते नंदी गट पास होऊन टू व्हीलरचे मानकरी ठरलेले आहे याचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. चला तर पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये बादल व वाघीरकरांचा बादल आणि बाजी घरची गाडी मित्रांनो गट पास होऊन HF डिलक्सची मानकरी ठरलेली आहे. गट क्रमांक 3मध्ये पळालेली आहे गाडी. गट क्रमांक 5मध्ये शिवा आपल्याला पळताना पाहायला मिळाला आणि शिवाने देखील HF डिलक्सचा मान मिळवलेला आहे मित्रांनो. गट क्रमांक 4मध्ये सैराट आणि स्पायडर देखील गटपास झालेला आहे आणि सेममध्ये प्रवेश करून टू व्हीलरचा मानकरी झालेला आहे मित्रांनो स्पायडर आणि सैराट. गट क्रमांक 8मध्ये कैलासराव आणि रावणची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. रावण आणि कैलासराव गटपास होऊन टू व्हीलरचा मानकरी ठरलेले आहेत. गट क्रमांक 9मध्ये किसन शेठ मोराळे यांचा आदत किंग अर्जुन आणि विटेकरांचा चेंडू मित्रांनो गटपास झालेला आहे. ही देखील जोडी मित्रांनो सेमीसाठी प्रवेश केलेला आहे आणि टू व्हीलरची मानकरी ठरलेली आहे. गट क्रमांक 10मध्ये सुंदर आणि तळेगावकरांचा शंभू ही गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. सुंदर आणि तळेगावचा शंभू गट क्रमांक 10मध्ये ही गाडी गटपासून टू व्हीलरचा मानकरी ठरलेला आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये मित्रांनो कळंबीकरांचा शंभू आज गटपास झालेला आहे. गट क्रमांक 11मध्ये गाडीने सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि टू व्हीलरचा मानकरी ठरलेला आहे मित्रांनो ही गाडी. त्याचबरोबर गट क्रमांक 12मध्ये देखील अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. लक्ष आणि वजीरची गाडी मित्रांनो, ही देखील गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे आणि टू व्हीलरची मानकरी ठरलेली आहे. मित्रांनो, काही लाईव्हचा प्रॉब्लेम असल्यामुळे लाईव्ह बरोबर दिसत नाही, पण नक्कीच लाईव्ह अतिशय सुंदर असं लवकरच चालू होईल. धन्यवाद.